सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. इगतपुरीमधील कॅमल व्हॅली रिसॉर्टमध्ये मनसेच्या तीन दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे हे आज पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. पालिका निवडणुकीच्या मनसेची तयारी सुरू झालेली आहे आणि पालिका निवडणुकीसाठीच हे शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. राज ठाकरे पदाधिकाऱ्यांना काय संबोधणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे काल मराठी विषयाबाबत पार पडलेला विजयी मेळावा केवळ मराठी पुरताच होता. नोव्हेंबर डिसेंबर दरम्यानची राजकीय परिस्थिती बघूनच युतीचा निर्णय मनसेकडून घेतला जाणार असल्याची माहिती मनसेतील सूत्रांकडून मिळाली आहे. एकंदरीतच मनसेनं सावध पवित्रा घेतल्याचं पाहायला मिळतंय. शिबिराच्या निमित्तानं राज ठाकरे तीन दिवसांसाठी इगतपुरीमध्ये आहेत. तर या शिबिरासंदर्भातली माहिती आपण जाणून घेऊया. तर प्रांजल कुलकर्णी माझे सहकारी मनसेच्या शिबिरावरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर देवेंद्र कोलटकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. प्रांजल, मनसेचं शिबिर तीन दिवसांचा आजचा दुसरा दिवस, राज ठाकरे मार्गदर्शन करणार. किती मोठ्या प्रमाणामध्ये या शिबिरासाठी पदाधिकारी पोहोचलेले आहेत आणि राज ठाकरेंच्या संबोधनाकडे अर्थातच सगळ्यांचं लक्ष आहे. नेमकी काय भूमिका असणार आहे मनसेची?
तृप्ती, आपण बघितलं तर कालपासून मनसेचं शिबिर इगतपुरीतील या कॅमल व्हॅली रिसोर्टमध्ये आयोजित हे करण्यात आलं आहे. काल आपण बघितलं तर काल सायंकाळी चार साडेचार वाजेच्या सुमारास राज ठाकरे इथे दाखल झाले होते. त्यापूर्वीच पदाधिकारी इथे येऊन पोहोचलेले होते. दरम्यान काल जे आहे ते शिबिर हे सुरू झालेलं नाही आहेत, मात्र आज जे सांगितलं जातं त्यानुसार अकरा वाजता या शिबिराला सुरुवात होणार आहेत आणि राज ठाकरे हे सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन देखील करणार आहेत. आपण जर माझ्या मागे बघितलं तर आता सर्व पदाधिकारी इथे आहेत. समोर आपण बघितलं तर राज ठाकरेंच्या वाहनांचा ताफा देखील आहेत आणि राज ठाकरे थोड्याच वेळात इथे उजव्या बाजूलाच असलेल्या व्हॅलीमध्ये ते थांबलेले आहेत आणि तिथून ते बाहेर पडतील आणि या शिबिराला सुरुवात होईल असं सांगितलं जात आहे. दरम्यान आपण जर बघितलं तर तीन दिवसांचं हे शिबिर आहेत आणि आज खरं तर राज ठाकरे सर्व पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार असतानाच कालच आपण बघितलं तर राज ठाकरेंनी जे काही वक्तव्य केले आहेत, अनौपचारिक ज्या गप्पा ते करत होते त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की जो काही आता मराठीचा मेळावा काही दिवसांपूर्वी झाला, दोघं बंधू जेव्हा एकत्र आलेले होते ठाकरे बंधू, तर त्या ज्या मेळाव्याचा राजकारणाशी कोणताही संबंध नाही आहे. मराठी विषयापुरतीच तो मेळावा जो आहे तो मर्यादित होता आणि पुढील युतीचा असेल किंवा पुढील मनसेची राजकीय खरं तर भूमिका काय असेल ते नोव्हेंबर नंतरच जी आम्ही त्याबाबतचं स्पष्टीकरण देऊ असं त्यांनी म्हटलं. त्यामुळे कुठेतरी म्हणजे एकीकडे आपण बघितलं तर आगामी महापालिका निवडणुकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येतील का याकडे सर्वांचं लक्ष हे लागलेलं आहे आणि त्यातच मनसेचा कुठेतरी हा सावध पवित्रा जो आहे तो बघायला मिळतोय. त्यामुळे कालचं राज ठाकरेंचं हे वक्तव्य आणि आज राज ठाकरे नक्की पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण बघितलं तर हा हे जे शिबिर होतंय त्याचं खरं तर मेन जे लक्ष आहेत मनसेचं आता ते आगामी महापालिका निवडणुका असणार आहेत. आपण बघितलं तर मुंबई महापालिका असेल किंवा इतर महापालिका या मनसेसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहेत, कारण पुढचं भविष्य जे आहे ते मनसेचं ते यावरच अवलंबून राहणार आहेत. आपण बघितलं तर नुकताच मनसेने मराठीचा मुद्दा देखील छेडलेला होता. त्यानंतर दोघं बंधू एकत्र येणं असेल, यामुळे एकंदरीतच मराठी विषय हाती घेऊन पुढचे आपले राजकारण महापालिकेच्या निवडणुका कशा लढवायच्यात, दोघं बंधू जर एकत्र आले तर किती फायदा होऊ शकतो, याबाबत राज ठाकरे पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा हे करणार आहेत. आपण बघितलं तर राज्यभरातील एकशे वीस पदाधिकारी इथे दाखल झालेले आहेत. यामध्ये मोजके चार ते पाच शहराचे अध्यक्ष इथे आहेत आणि इतर जिल्हा प्रमुख, उपाध्यक्ष, प्रदेश सरचिटणीस हे या मेळाव्याला आहेत. इतर कोणालाही इथे बोलावण्यात आलेलं नाही आहेत. पण बघितलं तर चोख बंदोबस्त देखील इथे तैनात करण्यात आलेला आहे. हे पूर्ण जे रिसॉर्ट आहे ते मनसेने बुक केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच आजच्या या शिबिराकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. राज ठाकरे आज नक्की शिबिरामध्ये काय मार्गदर्शन करतात, यासोबतच मनसेची आता पुढची राजकीय वाटचाल असेल, पुढची राजकीय भूमिका असेल, हे नक्की काय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चित प्रांजल, शिबिरासंदर्भातले अपडेट्स तुझ्याकडून घेत राहू, तुर्तास धन्यवाद. माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, एकीकडे मनसेचं शिबिर होते होतं इगतपुरीमध्ये, तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंची शिवसेना सुद्धा महापालिका निवडणुकीच्या तयारीला लागलेली आहे. नेमकं काय सध्या ठाकरे गटाकडून तयारी सुरू झालेली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरे सुद्धा नाशिकच्या दौऱ्यावरती जाणार आहेत.
जसं आपण सांगितलं की दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आगामी निवडणुकांच्या दृष्टीला घेऊन तयारीला लागलेले आहेत. स्वाभाविक आपण बघतोय की मनसेचं एकीकडे शिबिर पार पडत आहे तर दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने गेल्या काही दिवसापासून सातत्याने बैठकांचा सपाटा जो आहे तो लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे जे आहेत ते मातोश्री असेल किंवा शिवसेना भवन असेल इथे त्यांच्या वरिष्ठ नेत्यांबरोबर किंवा राज्यभरातल्या पदाधिकाऱ्यांबरोबर सातत्याने बैठका घेताना पाहायला मिळतात आहे, सूचना घेताना पाहायला मिळतात आहे. कारण सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि खास करून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे ठाकरेंच्या शिवसेनेचं प्रामुख्याने लक्ष असेल. आणि त्याच अनुषंगे आपण बघतोय की मुंबईतली जबाबदारी जी आहे ती त्यांच्या नेते मंडळींना दिलेली आहे. विभागीय ही जबाबदारी जी आहे ती उद्धव ठाकरे यांच्या वतीने दिलेली आहे. त्यामुळे जोरदार तयारी जी आहे ती ठाकरेंच्या शिवसेनेकडून जी आहे ती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेली पाहायला मिळते. आणि प्रामुख्याने एक दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे पाच जुलै रोजी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्यानंतर या दोन्ही ठाकरे बंधूंची राजकीय युती देखील होईल का अशा पद्धतीच्या चर्चा ज्या आहेत त्या राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. मात्र त्यानंतर आपण पाहतो की राज ठाकरे यांचा एक वेगळा सूर जो आहे तो पाहायला मिळतोय, खास करून युतीच्या संदर्भात. कारण काल कालच राज ठाकरे यांनी पत्रकारांशी अनौपचारिक पद्धतीने बोलताना त्यांनी सांगितले फक्त मराठीच्या मुद्द्यावरती आम्ही एकत्र आलो होतो, ज्यावेळेस या निवडणुका लागतील त्यावेळेस या युतीच्या दृष्टीने बघितलं जाईल किंवा पुढे त्या दृष्टीने घडामोडी मिळतील. कालच आपण उद्धव ठाकरेंना देखील या संदर्भात प्रश्न विचारला होता, त्यांनी देखील ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस या सगळ्या संदर्भात बोलू अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तयारीला लागले असले तरी या दोन्ही ठाकरे बंधूंची युती होईल का नाही हे आगामी काही महिन्यातच दिसेल. ज्यावेळेस निवडणुकांची चाहूल लागेल त्यावेळेस त्या दृष्टी त्यावेळेसच या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या युतीच्या दृष्टीने काही घडामोडी होताना आपल्याला पाहायला मिळू शकतात.
निश्चित दोन्ही ठाकरे व्यासपीठावरती वीस वर्षांनी एकत्र दिसले असले तरी एकत्र निवडणूक लढवणार का या संदर्भातली स्पष्टता दोघांनी दिलेली नाहीये. त्यामुळे प्रत्येकाला याच निर्णयाची प्रतीक्षा आहे. धन्यवाद दोघांचे सुद्धा संपूर्ण सविस्तर माहिती करता.